BalapurPanchayatSamiti अंतर्गत वाडेगाव ग्रामपंचायतीतील सुमारे 800 लाभार्थी पहिल्या घरकुल हप्त्यापासून वंचित राहिल्याने ग्रामस्थांनी आज ठिय्या आंदोलन छेडले. 4 तास चाललेल्या या आंदोलनानंतर गटविकास अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव ग्रामपंचायत क्षेत्रातील घरकुल योजनेतील सुमारे 800 लाभार्थ्यांचे पहिल्या हप्त्याचे अनुदान गेल्या 6 महिन्यांपासून रखडले होते. वारंवार पंचायत समितीच्या चकरा मारूनही प्रश्न सुटत नसल्याने ग्रामस्थांनी उपसरपंच राजेश्वर पळसकार यांच्या नेतृत्वाखाली आज बाळापूर पंचायत समितीत गट विकास अधिकारी बंडू पंजई यांच्या दालनात ठिय्या आंदोलन छेडलं. सकाळपासून 4 तास सुरू असलेल्या या आंदोलनात ग्रामस्थ आणि पंचायत समितीतील अभियंता वैभव पाटील यांच्यात तीव्र शब्दांचा वाद झाल्याचं समजतंय. अखेर गट विकास अधिकाऱ्यांनी स्वतः हस्तक्षेप करत आंदोलकांशी चर्चा केली आणि 10 नोव्हेंबरपर्यंत सर्व वंचित लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा केला जाईल असे लेखी आश्वासन दिले. या लेखी हमीपत्रानंतर ग्रामस्थांनी आपले आंदोलन मागे घेतले. मात्र ग्रामस्थांनी इशारा दिला आहे की दिलेल्या मुदतीत हप्ता खात्यात न आल्यास वाडेगावसह आसपासच्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर धडक मोर्चा काढतील. या घटनेमुळे प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.